ब गटातून सुपर 4 फेरी गाठण्यासाठी आज श्रीलंका विरुद्ध बांगलादेश यांच्यात तीव्र स्पर्धा होणार आहे. श्रीलंका, बांगलादेश आणि अफगाणिस्तान यापैकी दोनच संघ सुपर 4 फेरी स्थान मिळवतील. त्यामुळे यातील एकाचं आव्हान संपुष्टात येणार आहे. त्यासाठी या तीन संघांमधील एकमेकांविरुद्धच्या लढती महत्त्वाच्या ठरणार आहेत. आशिया चषक T20 स्पर्धेत खेळवल्या गेलेल्या सामन्यात पाकिस्तानने ओमानचा 93 धावांनी पराभव केलाय. तर प्रथम फलंदाजी करताना पाकिस्तान 7 बाद 160 धावा केल्यात. यानंतर पाकच्या गोलंदाजासमोर ओमानचा डाव 67 धावात आटोपलाय. विश्व तिरंदाजी चॅम्पियनशिप स्पर्धेत काल रिकर्व्ह तिरंदाजी प्रकारात भारताच्या 15 वर्षीय गाथा खडकेचं आव्हान उपउपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलंय. लिम सी हेयॉनने गाथा खडकेचा 6-0 असा एकतर्फी पराभव करत पुढील फेरीत स्थान मिळवलंय. सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी यांनी Hong Kong Open Badminton स्पर्धेतील पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. तर भारतीय जोडीने 3 गेमच्या रोमांचक सामन्यात जुनैद आरिफ आणि रॉय किंग याप या मलेशियन जोडीचा पराभव केलाय. भारतीय महिला बॉक्सर मीनाक्षी हुडाने वर्ल्ड बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये महिलांच्या 48 किलो वजन गटात उपांत्य फेरी गाठत भारताचे चौथे पदक निश्चित केलंय. तर उपांत्यपूर्व फेरीच्या लढतीत मीनाक्षीने इंग्लंडच्या ॲलिस प्रम्फेटचा एकतर्फी पराभव केलाय. ISSF च्या विश्वचषक नेमबाजी चॅम्पियनशिप स्पर्धेत महिलांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात भारताच्या मेहुली घोष आणि मानिनी कौशिक यांच्याकडून निराशाजनक कामगिरी झाली आहे. तर पुरुषांच्या 25 मीटर रॅपिड फायर पिस्तूल नेमबाजी प्रकारात भारताच्या भावेश शेखावतचं आव्हान जिवंत राहिलंय. 2025च्या विश्व ॲथलेटिक चॅम्पियनशिप स्पर्धेला आजपासून प्रारंभ होतोय. तर पुरुषांच्या भालाफेक प्रकारात भारताचा ऑलिम्पिक पदक विजेता नीरज चोप्राचं लक्ष पुन्हा सुवर्ण पदकावर राहील. तर या स्पर्धेतील नीरज चोप्रा हा भालाफेक प्रकारातील विद्यमान सुवर्ण पदक विजेता आहे. लिव्हरपूलमध्ये सध्या जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप सुरू आहे, ज्यामध्ये भारतीय महिला बॉक्सर्सनी देशातील 4 पदकं निश्चित केली आहे. तर जास्मिन लॅम्बोरिया जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय ठरली आहे.